डोणगावातील यल्लमा देवीच्या यात्रेस प्रारंभ. डोणगाव, उत्तर सोलापूर तालुका. आई माता उदो उदो या गजरात यल्लमा देवीच्या पवित्र यात्रेला डोणगाव येथे भक्तिभावाने सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीने गावातील वातावरण भक्तिमय झाले आहे. देवीच्या चरणी अर्पण केलेल्या श्रद्धेने आणि भक्तीने परिसर गजबजून गेला आहे. 2 दिवस चालणाऱ्या या यात्रेचा अनुभव भक्तांसाठी श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक सौंदर्याचा संगम ठरत असल्याचे मत गावकऱ्यांनी व्यक्त केले. यात्रेच्या पहिल्या दिवशी यल्लमा देवीच्या मूर्तीचा अभिषेक मोठ्या भक्तिभावाने पार पडला. त्यानंतर देवीस पारंपरिक नैवेद्य अर्पण करण्यात आले. यल्लमा देवीच्या पालखीचा छबिना संपूर्ण गावात काढण्यात आला. याप्रसंगी भाविकांच्या यल्लमा माता की जय, आई माता उदो उदो अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये पारंपरिक लोकगीते सादर करण्यात येते. त्याला पारंपरिक वाद्यांच्या सुरेल संगतीने अधिक रंगत येत असते. या कार्यक्रमांनी गावातील वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनत असल्याचे भाविकांनी सांगितले. दुसऱ्या दिवशी मोती बांधायचा आणि पवित्र अग्निकुंडाचा म्हणजेच कीच कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने पार पडतो. हे विधी यल्लमा देवीच्या यात्रेचा प्रमुख आकर्षण ठरत असल्याचे भाविकांनी सांगितले. 3 पिढ्यांपासून देवीची सेवा करणारे महापुजारी परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी यांनी यात्रेच्या ऐतिहासिक परंपराचे आणि यल्लमा देवीच्या अद्वितीय महात्म्याचे पट भक्तांपुढे उलगडताना यल्लमा आईच्या महतीने उपस्थितांच्या हृदयाला नवा प्रकाश देत असल्याचे सांगितले. तसेच यात्रा म्हणजे भाविकांचे श्रद्धेने भरलेले अंतकरण आणि वातावरणातील आध्यात्मिक ऊर्जा यामुळे हा सोहळा प्रत्येकासाठी अविस्मरणीय असा असतो, असे मत महापुजारी परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी यांनी मांडले.
सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या गावची यल्लमा देवीची जत्रा असते आणि दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात ही जत्रा भरते. खूप दूरदूरून भाविक लोक येतात. मुंबई, पुणे, महाराष्ट्रातून, असंख्य महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक लोक येतात. हे खूप श्रद्धेचं ठिकाण आहे. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाला पावणारी ही देवी आहे. त्यामुळं या देवीचं महात्म्य खूप मोठं आहे आणि प्रत्येकाला ही देवी मनापासून पावते. त्यामुळे लोकांची खूप मोठी श्रद्धा आहे. आणि साधारणतः एक 60 वर्षापासून ही आमची परंपरा आहे. विजापूरवरून मानाची फुलं येतात आणि ती देवीला अर्पण केली जातात. साधारणतः 2 दिवसाचा आपला उपक्रम असतो. पहिल्या दिवशी फुलाचा आणि नैवेद्याचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किचचा कार्यक्रम असतो आणि आपली जत्रा संपन्न होते.
आणि त्याच्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येतो. आपल्या डोणगाव पंचक्रोशीमध्ये ह्या जत्रेचं खूप मोठं महत्त्व आहे. खूप दूर दूरून लोक येतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा साजरी होते. त्याच्यामुळं गावकऱ्यांचा खूप मोठा प्रतिसाद असतो, पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य असतं. आणि आत्ता जे तुम्ही कौतुक केलं सर आमचं, की खरंच तुम्ही यंत्रणा खूप चांगली लावता, हे श्रेय आमचं एकट्याचं नाही आहे. त्यासाठी पूर्ण गावकरी, पोलीस बांधव आणि आमच्या मंडळाचे जे काही सहकार्य आहेत त्या सर्वांचा परिश्रम या ठिकाणी असतं आणि या सगळ्यांच्या परिश्रमाने ही जत्रा खूप मोठ्या उत्साहात पार पडते.
जे काय आजचा कार्यक्रम सकाळी पहाटे 4 वाजता अभिषेकाचा कार्यक्रम असतो. नंतर विजापूरवरून फुले येते. कमीत कमी 40-50 लोक विजापूरवरून नवसाचे फुले आणतात. नंतर फुलं अर्पण झाले, नंतर नैवेद्याचा कार्यक्रम होतो आणि गावकरी आणि बाहेरून बरेच लोक येतात. कर्नाटक, मुंबई, पुणा बरेच बऱ्याचून लोक या ठिकाणी हजर होते. तरी ही देवी आपली जागृत देवस्थान आहे. डोणगावमध्ये एकच यात्रा आहे, तरी गावकऱ्यांसुद्धा भरपूर आपल्याला यात आपल्याला सहभाग मिळतो. गावकरी सुद्धा आपल्याला सहकार्य करतात. गावातील लहान थोर यात्रा म्हणजे सगळे उत्सुक असतात. म्हणून म्हणायचं जे काय आपल्या गावची यात्रा आहे फक्त 2 दिवसाचीच आहे, पण यात्रा अशी शोभा वाढवण्यासाठी सगळे उत्सुक असतात. आमचे काय भक्त मंडळी यात्रेत अगदी उत्सवाने येऊन आपला कार्यक्रम पार पाडते. आणि पहिल्या दिवशी नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी रात्री छबिना 8 वाजता, ज्याशी नैवेद्याचा कार्यक्रम असेल त्याच्या रात्री 8 वाजता छबिना आणि मनोरंजनाचा कार्यक्रम रात्रभर असतो. नंतर दुसऱ्या दिवशी मोती बांधण्याचा कार्यक्रम, जनजोगतेचा कार्यक्रम, जे काय लांबून लांबून आपले नवस करते, जे काय मोती बांधते, असे नवसाचे कार्यक्रम दुसऱ्या सुद्धा मोती बांधून जे काय भाविक भक्त या ठिकाणी येते, मोती बांधण्याचा कार्यक्रम असतो. नंतर परत सकाळी छबिना निघतो गावातून, पूर्ण गावामध्ये छबिना फिरतो. गावातून फिरून आल्यानंतर दांडा गोंडा घेऊन, हार दांडा घेऊन गावातून छबिना येतो. नंतर या ठिकाणी आपण वाण वाटण्याचा कार्यक्रम होऊन अग्निकीच होम, अग्निकीचा कार्यक्रम पार पडतो. आणि नंतर अग्निहोम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडतो. आणि सगळं आपले गावातील आलेले भाविक सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य करून यात्रा शोभा वाढवते आणि मोठ्या उत्साहाने, मोठ्या संख्येनं कमीत कमी 10 ते 15 हजार लोक आपल्या डोणगावमध्ये उपस्थित राहते.
तरी हे जर यात्रा जर बाहेर मैदानात असती तर यात्रा खूप मोठी झाली असती, पण या जागे अभावीमुळं लोक घराघरात कानाकोपऱ्यात बसून आपले राहते. हे जर यात्रा मैदानात असती तर आपल्याला कमी 15 ते 20 हजार संख्येनं ही यात्रा आपल्याला दिसून आली असती. तर डोणगावची यात्रा म्हणजे साधी नाही, फक्त घराघरात आणि आपल्या जाग्या अभावीमुळे हे जागा यात्रा कमी वाटते, पण यात्रा कमी नाही. लांबून भाविक येते, मुंबई, पुणा, कर्नाटक सगळे 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी यात्रेत येतात आणि यात्रेला शोभा वाढवतात. आमची ही पिढी म्हणजे माझी तिसरी पिढी, माझे आजोबा यल्लाप्पा पुजारी, माझे वडील बाबू पुजारी, माझे आजोबा यल्लाप्पा पुजारी आणि माझे बाबू पुजारी वडील, तसेच माझे भाऊ बाळू पुजारी, त्यांच्या गादी चालवणारा किशोर पुजारी आहे. तरी आता आमची आता सध्या तिसरी पिढी चालू आहे. तरी सर्व भक्तांचा आम्हाला सहकार्य आहे आणि सगळ्याचा आणि आमचा सुद्धा त्या भक्तावर आशीर्वाद आहे. मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होऊन यात्रेला शोभा वाढवते आणि यात्रेला शोभा आणतात, म्हणून मी यांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि परशुराम पुजारी या नात्यानं सगळ्यांना आशीर्वाद देतो. हरिमान का धन्यवाद.